नमस्कार काका.
नमस्कार मॅडम.
हा प्रभाग क्रमांक कोणता?
14.
14. कोण उभे आहेत तिथं नगरसेवक?
सुफीजीन.
कोण आहेत ते?
नगरसेवक आहे रनिंग.
नगरसेवक आहे. काय काम केले?
हो.
मी तर ऐकलं काहीच करत नाही ते.
नाही, भरपूर कामं केलेली मॅडम, असं कसं काय?
काय काय केले त्यांनी?
त्यांनी आमची दुकान लावायची जागा त्यांनी व्यवस्थित केली, रस्त्याचे कामं केले, त्यांनी पालघर रोडला भरपूर कामं केले, त्यांनी फुले मार्केटचं काम व्यवस्थित केलं, मटन मार्केटचं.
सर, तुम्हाला काय वाटतं, ते निवडून यायचे का?
आलेच पाहिजे.
आलंच पाहिजे.
हो मग.
ते कोणत्या पक्षापासून उभे आहेत?
काँग्रेस.
काँग्रेस.
हो.
त्यांची निशाणी काय आहे?
पंजा, हाताचा पंजा.
हाताचा पंजा.
हो.
तुमचं मतदान जर द्यावं लागेल तर तुम्ही कोणाला द्याल?
सुफीजीन.
सुफीजींना.
हो.
लोकांसाठी काही तुम्ही सांगाल का?
मग सांगू शकतो ना, का बरं नाही?
सांगा.
का तो चांगला माणूस आहे, त्यांनी चांगले कामं केलेले आहे, रनिंग नगरसेवक आहे, दोनदा निवडून आलेला आहे, परत तिसऱ्यांदा बी तो निवडून यावा आमची अशी इच्छा आहे. आम्ही त्याला निवडून देणार म्हणजे देणार.
म्हणजे मग लोकांनी त्याला मतदान द्यावं?
हो, मग दिलंच पाहिजे.
मग तुम्ही लोकांना काही अपील कराल का?
मग सांगू ना आम्ही लोकांना.
काय?
रात्री इथे येऊन गेला तो, आमचं त्याचं बोलणं झालं, बाकी काही नाही. माणूस चांगला आहे आणि चांगल्या माणसाला मत द्यावं हीच माझी इच्छा आहे, बस, बाकी काही नाही.
मतदान त्याला झालंच पाहिजे.
हो, मग झालंच पाहिजे.